आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आहे. या महत्त्वाच्या आणि चांगल्या दिवशी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, बळीराजाला, सगळ्या तरुण आणि सगळ्या मंडळीला महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस पक्षाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. विशेषतः आजच्या दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य समितीची आज आम्ही मराठवाडा पातळीवरची एक पदाधिकाऱ्याची बैठक इथं छत्रपती संभाजीनगरला आयोजित केलेली आहे. दुपारी आहे, अकरा साडे अकराला ती होईल. आणि जे समृद्ध आणि संपन्न महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून अनेक नेते आणि पक्ष बोलतात, तशी वास्तविकता आता राहिलेली दिसत नाही. मागील दशकापासून महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर पिछेहाट होते आहे. आजही शेती सिंचनाच्या क्षेत्रामध्ये तेलंगणासारखे, कर्नाटका ऑल्सो इवन एम पीसारखे राज्यसुद्धा तुमच्या पुढे गेलेले आहेत. ऊर्जेच्या क्षेत्रात एकेकाळी महाराष्ट्र वीज बाहेर राज्याला विकत होता, पण आज मोठ्या प्रमाणावर शॉर्टफॉल आहेत. सेंट्रल ग्रीडमधून ग्रीडमधून वीज उचलावी लागते, त्याच्यातही आपण स्वयंपूर्ण झालो नाही. म्हणजे ज्या सेक्टरमधून भांडवलाचा गुणाकार होतो किंवा समृद्धीची पायवाट तयार होते, असे महत्त्वाच्या सेक्टरवर सगळ्याच राज्यकर्त्याचं दुर्लक्ष आहे किंवा ते गंभीर नाही. विशेषतः परवा जो अहवाल आला, दरडोई उत्पन्नातसुद्धा आता महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर गेलेला आहे. मग आता संपन्न महाराष्ट्र कशा कुठल्या आघाडीवर? तर देशामध्ये निसर्गसंपदा असलेला, खनिज संपदा असलेला, सर्व अर्थाने परिपूर्ण असलेला महाराष्ट्र आज शेतकऱ्याच्या आत्महत्येत देशाचं प्रथम क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे. म्हणजे या सगळ्याचा जर लेखाजोखा काढला तर महाराष्ट्राची पिछेहाट मोठ्या प्रमाणावर होती आहे. महाराष्ट्राला एका नव्या मिशनची, नव्या विचारधारेची आणि नवी विजन घेऊन काम करणाऱ्या एका राजकीय पक्षाची, टीमची गरज आहे. आणि तेच तेच हे जे काही नेते आहेत, तेच तेच पक्ष आहेत, विशेषतः अनेक क्षेत्रामध्ये नॉन प्रोडक्टिव्ह सेक्टरवर त्यांचं जास्त लक्ष आहे. पण इथला रोजगार असेल, इथला शेतकरी असेल, तिथली सामाजिक आता जी तयार झालेली विषमता असेल, या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणावर पुढे येत आहेत. वेळीच लक्ष घालण्याची गरज आहे. महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीने आम्ही ठरवलं आहे की या महाराष्ट्राला याच्यापेक्षा वाईट स्थिती येऊ नये. परिस्थिती नसताना सुद्धा जर शेजारी राज्य आपल्या पुढे जातात ही वस्तुस्थिती असेल, नेते कोणीही काही बोलो, ही वस्तुस्थिती असेल तर महाराष्ट्राला सगळ्या साधनसामुग्रीची संपन्नता असताना फक्त ज्याला दुर्लक्ष म्हणतो, निष्काळजीपणा म्हणतो किंवा त्याला विशेषतः जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीला दुर्लक्षित करणे. शेतकऱ्याची तर अवस्था अत्यंत वाईट आहे. सगळ्या शेतकऱ्या संघटना मैदानात आहेत, काम करत आहेत, पण बऱ्याचशा शेतकरी नेत्यावरचा विश्वास जसा पूर्वी होता तसा शेतकऱ्यांचा कमी झालेला आहे. आणि चळवळी आंदोलनाची दखल घेणारी जी काही राजव्यवस्था असते त्यांना एक राजकीय सभ्यता असते. मला वाटते शेतकऱ्याच्या मागण्यांची आणि चळवळ्यांची आणि आंदोलनाची दखल किंवा त्या बाबतीतली सहानुभूती किंवा त्या बाबतीतली प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती ही राज्यकर्त्याचा राज्यकर्त्यांमध्ये अभाव दिसतो. किमान राजकीय सभ्यता लागते तेवढी बी अलीकडच्या काळात आम्हाला दिसत नाही. त्यामुळे या सगळ्या चळवळीसुद्धा लोकांना निरर्थक वाटतात. शेतकऱ्याची हालत मोठी वाईट आहे आणि या सगळ्या प्रश्नाच्या भोवती विचार विनिमय करून येणाऱ्या काळात एम आर एस पक्ष काम करण्याच्या तयारीने पुढे आलेला आहे. मागील काळात बी आर एसच्या माध्यमातून आम्ही तेलंगणाच्या सरकारने जे काम केलं ते मॉडेल तसंच महाराष्ट्रात लागू व्हावं या भूमिकेभोवती आमची टीम काम केली होती, पण कर्मधर्म संयोगाने ते तिथं पराजित झाले. त्याच आयडियालॉजी किंवा तेच अजेंडा, तेच आत्मविश्वासानं राजकीय पार्टी म्हणून महाराष्ट्र राज्य समितीची स्थापना झालेली आहे. तिला निवडणूक आयोगाने परवा मान्यताही दिलेली आहे. अलीकडच्या जून तीस तारखेपर्यंत आम्ही सर्व राज्यभरात किमान वीस पंचवीस जिल्हे आणि दोनशे एक तालुक्यांमध्ये पक्षाचं संघटन उभा करू आणि येणाऱ्या ऑक्टोबरच्या शेवटी याच संभाजीनगरला एक अधिवेशन घेऊन महाराष्ट्राच्या उभारणीचा, महाराष्ट्राच्या समृद्धीचा एक नवा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्राच्या जनतेपुढे देऊ.
एम आर एस पक्ष जे आहे, महाराष्ट्र राष्ट्र समिती, ती नक्की शेतकऱ्यांसाठी काय काय योजना आणणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय बदल करेल?
आम्ही जे आता सध्या पंचसूत्री कार्यक्रम दिला आहे, योजनांचा विषय नाही, आम्ही ती हेडिंगच आहे, उपकार नको आपलं उपकार नको अधिकार हवा, आमची हेडिंगच आहे. शेतकऱ्यासाठी तुम्ही फक्त पायात पाय अडकू नका, बाकी सगळं ठीक आहे. बाजारपेठ पाडायचे धंदे करू नका, किमती पाडायचे, एक्स आयात निर्यातीच्या धोरणातून किमती पाडायचे धंदे करू नका. त्यांना त्यांना त्यांच्या हक्काचं किंवा त्यांच्या घामाचं किंवा त्यांच्या कष्टाचं दाम त्यांना मिळालं, त्यांची बाजारपेठ नव्या रूपात पुढे आणण्याची गरज आहे. सगळ्या जगभरात शेती क्षेत्रात जे तंत्रज्ञान चालू आहे त्यांना ते सुलभ उपलब्ध कसं होईल त्याची गरज आहे. सगळ्या जगात शेती व्यवसायाला मोठ्या प्रमाणात संरक्षण आहे, त्याला सर्व अर्थाने संरक्षणाची गरज आहे त्या व्यवसायाला. आणि हा आमच्या पक्षाचा या प्रथम अजेंडा आहे. त्या पहिल्याच सूत्रामध्ये आत्महत्यामुक्त महाराष्ट्र आणि ई व्ही एम मुक्त निवडणुका, बाकीचे सगळे आहेत, असा आमचा अजेंडा आहे.
आजच्या बैठकीबद्दल काय सांगाल?
आज काही पदाधिकाऱ्याच्या निवडी आणि नियुक्ती आहेत जिल्हाध्यक्ष, कारण प्रथमच आमचा पक्षही नवीनच आहे. आजपासून मराठवाडा विभागातले जे तालुका अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष, काही त्याच्या निवडी आहेत, काही प्रदेश पातळीवरच्या निवडी आहेत. आणि येणाऱ्या काळात या सर्व मराठवाडावर तालुका पातळीवर संघटनात्मक बांधणी करण्याच्या दृष्टीने आणि आत्ताची सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थिती, महाराष्ट्राचा घसरलेला टक्का, हे नेते काही बोलूत पण वस्तुस्थिती महाराष्ट्राची वेगळी आहे. तिला आत्ताच रिकवर तिला कव्हर रिकवर करण्याची गरज आहे, धोरणात्मक काही बदल करण्याची गरज आहे. एक नवी विजन घेऊन पुढच्या काळामध्ये खरंच समृद्ध महाराष्ट्र करायचा असेल, शेतकरी व्यव शेती व्यवसाय सुखासमाधानाचा करायचा असेल तर एका नव्या मिशनची गरज आहे. ते मिशन म्हणजे एम आर एस पार्टी आहे.